नमस्कार मित्रांनो, पॅन कार्ड क्लब लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आज आपण घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा आणि न्यायालयाने काय संपूर्ण माहिती दिली आहे या संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. मित्रांनो नमस्कार मंडळी, या ठिकाणी आपण बघूयात मित्रांनो, संपूर्ण माहिती घेणार आहोत. आपणास कळवण्यात येते की माननीय सर्वोच्च न्यायालयाने 21/11/2025 रोजी दिलेल्या आदेशानुसार पॅन कार्ड क्लब लिमिटेडच्या सर्व मालमत्तांवर सध्याची स्थिती जी आहे, स्टेटस क्युरी जे आहे कायम ठेवण्याचे निर्देश दिले आहे. कारण SEBIने विविध प्रकरणावर एकत्र करण्याची विनंती केली होती. कारण की आता SEBI SRA गुंतवणूकदार जे आहे मित्रांनो, इतर पक्षांच्या म्हणण्याप्रमाणे एकूण न्यायालयाने पुढील दिशा दिले आहेत आणि न्यायालयाचे मुख्य भर काय असणार आहे या संदर्भात पण आपण माहिती घेऊया मित्रांनो. कारण न्यायालयात आता मुख्य प्रकरणाची सविस्तर सुनावणी करणार आहे. कारण की आता कंपनीच्या सर्व मालमत्तांची खरी अचूक माहिती आणि किंमत जाणून घेणे अत्यावश्यक आहे. कारण की सर्व आणि 2 नंबरचं जे आहे आता मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने नियुक्त केलेली समिती कोणती आहे? मालमत्तांचे मूल्यांकन करण्यासाठी न्यायालयाने एक विशेष समिती नेमली आहे मित्रांनो, पुढील सदस्यांपासून बनलेली आहे. आणि यानंतर मित्रांनो एक रिसोल्युशन प्रोफेशनल जे आहे मित्रांनो असणारे, SEBIचा प्रतिनिधी असणारे, MPID कायद्यानुसार नियुक्त प्रतिनिधी असणारे आणि SRAचा सदस्यसुद्धा असणारे, एन्फोर्समेंट डायरेक्टरेट जे आहे मित्रांनो ED याचा समावेशसुद्धा सदस्यसुद्धा असणार आहे. आणि यानंतर मित्रांनो, यानंतर 3 नंबरचं ऑप्शनमध्ये काय दिलं आहे मित्रांनो, ही समिती माजी सर्वोच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायमूर्ती आहे मित्रांनो, जे सुधांशु धुलिया यांच्या देखरेखीखाली काम करेल मित्रांनो. ही एक महत्त्वाची आनंदाची बातमी सर्व गुंतवणूकदारांसाठी आहे मित्रांनो. समितीचा संपूर्ण खर्च SEBI उचलेल आणि समितीचा अहवाल सर्वोच्च न्यायालयाचे सादर केला जाईल, सर्वोच्च न्यायालयामध्ये सादर करण्यात येणार आहे. कारण की आता पुढील सुनावणी जानेवारी 2026मध्ये असून तोपर्यंत स्टेटस क्युरी जी आहे लागू राहील आणि सुप्रीम कोर्ट ऑर्डर लिंक इथं पण दिले आहे. याची लिंक तुम्हाला मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार मित्रांनो, ते तुम्ही संपूर्ण माहिती ही बघू शकता. आणि जे आदेशाचे मुख्य जे का अर्थ आहे मित्रांनो, आदेशाचा मुख्य अर्थ आपण समजून घेऊयात. कारण की आता गुंतवणूकदार बरेच वैतागलेले आहे, त्यांना पैसे मिळालेच पाहिजे असं त्यांनासुद्धा वाटत आहे. कारण बरेच दिवस झाले या पैसे गुंतवणूकदारांची खूप परेशानी झालेली आहे. या आदेशानुसार स्पष्ट होते की सर्वोच्च न्यायालयाने चर्चेचा विषय फक्त कंपनीच्या 18 मालमत्तांच्या मूल्यांकनापर्यंत मर्यादित केला आहे. हे एक महत्त्वाचं इथं आदेशाचा मुख्य अर्थ इथं सांगण्यात आलेलं आहे. तथापि समितीच्या जे आहे मित्रांनो माध्यमातून न्यायालयाच्या निर्देशनास पुढील गोष्टी आणावे अत्यावश्यक आहे. कारण की निर्देशनात जर गोष्टी आल्या नाही तर न्यायालयाच्या जर न्यायालयालाच कळलं नाही नेमकं काय चाललं आहे तर याच्यावरती सुनावणी काय करणार न्यायालय, इथे महत्त्वाचा हा विषय ठरलेला आहे. SEBIने 15 मालमत्ता अतिशय कमी किमतीत विकल्या, कारण की आता खूप कमी किमतीत विकल्या म्हणजे त्याची लिस्ट पण आपल्याकडे होती, पण ती आता तुम्हाला मी सांगू शकत नाही, खूप वेळ कमी आहे, व्हिडिओ खूप मोठा होत आहे मित्रांनो. कारण की आता त्या मालमत्तांवर तृतीय पक्षांचे हक्क निर्माण होऊ शकत नाही, कारण की इथं सुद्धा हा ऑप्शन दिलेला आहे. म्हणजे दुसऱ्यांचा कोण तृतीय जो हक्क असतो पक्षाचा तो सुद्धा इथं होऊ शकत नाही. आणि 15 मालमत्तांचा बाजारभाव सुमारे 500 कोटी असूनसुद्धा त्या केवळ 110 कोटींना विकल्या, कारण की याच्यामध्ये बरंच आता 390 कोटी रुपये जे आहे मित्रांनो इथं लॉस घेऊन या विकल्या असं इथं सांगण्यात आलेलं आहे. कारण की 500 कोटीची जी बाजारभाव होता म्हणजे 500 कोटी विकल्या गेल्या असत्या आणि ते 110 कोटीमध्येच विकल्या, त्यामुळे बऱ्याच गुंतवणूकदारांना याचा तोटासुद्धा होऊ शकतो आणि ते परतफेड करण्यासाठी त्यांच्याकडे पैसा हा कमी आलेला आहे असं इथं दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो संपूर्ण माहिती आपण खाली पण दिलेली आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला देणार मित्रांनो. CIRP insolvency जे असते मित्रांनो, प्रक्रियेतील महत्त्वाचे मुद्दे काय आहे, CRIRP जे आहे प्रक्रियेतील 14,06,735 गुंतवणूकदारांचे दावे मंजूर झालेले आहे. कारण की तुमचा जर दावा मंजूर झाला नाही तर तुम्ही रिसोल्युशन प्लॅनमध्ये पॅन कार्ड क्लब जे केम हबची जी वेबसाईट आहे पॅन कार्ड क्लब लिमिटेड त्याच्यावरती जाऊन तुमचा जो नाव आहे टाकल्यानंतर तर तुमचं नाव जर ॲडमिटेड क्लेममध्ये येत असेल, तुमची अमाऊंट दिसत असेल, तुम्ही याच्यामध्ये पात्र असू शकता. कारण की बऱ्याच लाभार्थ्यांना हप्ता जो आहे आता मिळाला नव्हता पूर्ण, पण त्यांना काही ना काही 2024मध्ये एप्रिल ते जूनच्या आसपासमध्ये 1 ते 1.5 महिन्यामध्ये सर्व लाभार्थ्यांना जे आहे आता 50 रुपये 100 रुपये असे त्या पॅन कार्ड क्लबच्या नावाने त्यांनी ट्रान्झॅक्शन केले होते. कारण की इथं त्यांचं जे अकाउंट व्हेरिफिकेशन होतं ते झालेलं आहे. ज्या लाभार्थ्यांना जे गुंतवणूकदार आहे अशा गुंतवणूकदारांना जर 50, 100, 200, 300, 500पर्यंत जर रक्कम जर आली असेल 2024मध्ये एप्रिलच्या दरम्यानमध्ये त्यांचं जे अकाउंट आहे ते व्हेरिफिकेशन झालेलं आहे, त्यांना चिंता करण्याची गरज नाही. कारण की बऱ्याच लाभार्थ्यांना हे अमाऊंट आलेले आहे, स्मॉल अमाऊंट याला म्हटले गेली होती. कारण की ती आता पॅन कार्ड क्लबने आता बँक अकाउंट व्हेरिफिकेशनसाठी चेक करण्यासाठी हे अमाऊंट सेंड केली होती, म्हणजे ती क्रेडिट केली होती. तुम्हाला आले असेल तर तुम्हाला चिंता करण्याची काहीच करण्याची गरज नाही. जेव्हा पण याचं रिझोल्युशन म्हणजे सोल्युशन निघेल आणि हा क्लेम पास होईल कोर्टातून, तुमच्या खात्यामध्ये तुमची जी थोडी 5% किती जरी 50% जरी रक्कम टाकली पॅन कार्ड क्लब लिमिटेडच्या जे कंपनी आहे यांनी तुम्हाला लवकरच तेवढे पैसे मिळू शकते. किती पण टाकू, पण तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. <clears throat> मित्रांनो, आणखी खाली काय दिलं मग मित्रांनो, 1,40,320 गुंतवणूकदारांनी रिसोल्युशन प्लॅन जो आहे मित्रांनो KMFला मतदान केले होते. कारण की 1,40,320 तेव्हा आपण मतदान केलेले नव्हते, कारण की जवळपास 14 लाख गुंतवणूकदारांचे दावे मंजूर झालेले इथं आणि 1,40,000च इथं गुंतवणूकदारांनी KMFमध्ये मतदान केलं होते. म्हणजे ते वेबसाईट चालू झाली, ती वेबसाईटमध्ये आपल्याला मेल करायचा होता किंवा तिथं तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा होता. या रिझोल्युशन प्लॅनमध्ये जे 707 कोटी इतके पेमेंट देण्याची तरतूद आहे आणि जे SEBIने 15 मालमत्तांची विक्री करून मिळालेल्या 110 कोटींच्या तुलनेत खूप जास्त आहे. ही एक महत्त्वाचा मुद्दा इथं मांडलेला आहे. 150 प्लस मालमत्ता गंभीर मुद्दा म्हणजे याच्या संदर्भात सुद्धा माहिती घेऊयात. कंपनीचे माजी संचालक जे आहे मित्रांनो, संबंधित पक्ष यांच्या मालकीच्या 150पेक्षा जास्त मालमत्ता काही परदेशातील आहे. कारण की या सर्व मोठ्या किमतीच्या ज्या मालमत्तांवर SEBIने MPIDने इथं हे केलेले आहे मित्रांनो. त्यानंतर असणारे मित्रांनो, अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही, ही बाबही सर्वोच्च न्यायालयाने मांडणे अत्यावश्यक आहे. कारण की मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण इथे घेणार आहोत. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा आणि संपूर्ण माहिती घ्या. अशी माहिती डबल येत नाही पॅन कार्ड क्लबसाठी, त्यासाठी तुम्ही लक्षपूर्वक हा पूर्ण पेज पहा. PDF तुम्हाला वाचून दाखवत आहे मित्रांनो. गुंतवणूकदारांचा बॉम्बे हायकोर्टातील दावा. आपल्यापैकी 100 सुज्ञ गुंतवणूकदारांनी बॉम्बे हायकोर्टात सूट जो आहे मित्रांनो, सूट नंबर 170/2025 दाखल केला आहे, ज्यामध्ये SEBIच्या नियमात दुर्लक्षतेमुळे रेग्युलर फेल्युअर झालेल्या 17,606 कोटीच्या जे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. महत्त्वाचे कारण काय मित्रांनो, SEBIने 3 वेळा स्पष्टपणे सांगितले होते की पॅन कार्ड क्लबची योजना CISमध्ये येत नाही आणि नोंदणीची गरज नाही, असं इथं सांगण्यात आले आहे. ते महत्त्वाचे कारण यावर विश्वास ठेवून गुंतवणूकदारांनी एकूण 7,035 कोटी रुपये हे गुंतवलेले आहे. 7,035 कोटी म्हणजे ही कमी नाही मित्रांनो. तुमचेसुद्धा याच्यामध्ये सहभाग आहे, माझासुद्धा आहे आणि तुमच्या शेजारच्याचासुद्धा, मित्राचासुद्धा आहे. कारण की यावर विश्वास ठेवून गुंतवणूकदारांनी 7,035 हे इथं गुंतवलेले आहे. ते इथं संपूर्ण माहिती दिलेली आहे. हा दावा सर्व गुंतवणूकदारांसाठी कव्हर करेल ज्यांनी CRRP प्रक्रियेत दावे मंजूर झाले आहेत, तसेच त्यांचे दावे CRRPमध्ये जे मंजूर होऊ शकले नाहीत, त्यांनी CRRPमध्ये आपले दावे नोंदवले नाहीत. वरील पत्रकातून जे स्पष्ट झाले आहे मित्रांनो. असेल की आम्ही यापूर्वी सांगितल्याप्रमाणे SEBIच्या चुकीच्या निर्णयामुळे आणि वेळ काढूपणामुळे CIRP जे प्रक्रियेत वारंवार अडथळे जे निर्माण झाले याचा अनुभव आजही आपण अनुभवतो आहे मित्रांनो. कारण की ही खूप जुनी गोष्ट आहे आणि खूप पुढे ढकलत ढकलत इथं नेण्यात येत आहे. परंतु आता सत्याचा पूर्ण उलगडा होण्यासाठी प्रक्रिया सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचली आहे आणि लाखो गुंतवणूकदारांच्या हिताचा न्याय मिळेल याबाबत तीळ मात्र शंका नाही. तसेच सद्गुरू श्री स्वामी समर्थ यांच्या कृपेने सर्व लाभार्थ्यांना हे इथं मिळू शकते. ही महत्त्वाची बातमी होती मित्रांनो, कारण की आता पॅन कार्ड क्लब लिमिटेडच्या माध्यमातून अशी महत्त्वाची बातमी आधी होत नाही, कारण की मीटिंग झाल्यानंतर बऱ्याच इथं तुम्ही इथं बघू शकता, संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे. तुम्हाला मी सर्व वाचून दाखवले, याची तुम्हाला लिंकसुद्धा मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही जर आपल्या व्हिडिओवरती चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील मित्रांनो. कारण की मित्रांनो, तुम्ही जर गुंतवणूकदार असाल, तुम्हाला ह्या PDFच्या नुसार तुम्हाला हे 100% पैसे मिळणार आहे. कारण की आता हे पुढच्या हायकोर्टामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये याचा आता हा उलगडा होत आहे आणि बरेच हायकोर्टात गेल्यानंतर तुम्हाला माहिती आहे याचा काही ना काहीतरी आता लाभार्थ्यांना म्हणजेच गुंतवणूकदारांना फायदा होणार म्हणजे होणारच आहे. कारण की गुंतवणूकदारांनी स्वतःचे कष्टाचे पैसे गुंतवले होते, बऱ्याच जणांचे मुलींचे लग्न करायचे होते, त्यामुळे पैसेसुद्धा गुंतवले होते. डबल होतील 3 वर्षानंतर, 5 वर्षानंतर असं त्या एजंटने सांगितले होते. पण बरेच झाले, 1-2 वर्ष ते डबल झाले, 5 वर्ष 3 वर्षांना डबल झाले, नंतर ही कंपनी बुडाली म्हणजेच बंद झाली. त्यानंतर ज्या लोकांचे, ज्या लाभार्थ्यांचे, ज्या गुंतवणूकदारांचे पैसे गुंतलेले आहेत ते सुद्धा इथं गुंतलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता, गुंतवणूकदारांनी एकूण 7,035 कोटी रुपये गुंतवले आहे. कारण 7,035 कोटी रुपये हे किती मोठं घोटाळा झालेला आहे मित्रांनो. कारण की याच्यावरती सुद्धा कोर्टाचं जे आहे खूप मोठ्या प्रमाणात लक्ष आहे. कारण की सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचल्यानंतर आता सर्व गुंतवणूकदारांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजेच आता आनंदाची बातमीसुद्धा इथं ठरलेली आहे. कारण काही ना काहीतरी पॅन कार्ड क्लब लिमिटेडच्या माध्यमातून इथं आपल्याला न्यूज येत आहे आणि मी तुमच्यापर्यंत ही न्यूज वेळोवेळी पोहोचत असतो. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील. चला तर भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.